जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि. धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके.
तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला काम लागले, आपल्याला आहे ना या इथं आहे ना भरीचे टाकायची ते कुठं, तर बंगल्याच्या एक साईडने थोडं पोर्च पोर्च टाईप केलं आहे, तिथे आपल्याला दगड टाकायचे. उई. तर हीच ती जागा इथं एवढी आपल्याला भर भरायची, त्यात माती माती एवढी नाही ना, पण आता दगडानेच ते भरावं लागेल. त्याच्यामुळे आहे ना आता दगड दगड कुठंतरी पाहावं लागते. हे पा कुठं लपलंय पा. आणि आता दगड बिगडं भरून आणू ट्रॅक्टरमध्ये. Let's go. सरका बाजूला. कुठं ते तिकडं का? चला. हा या तिकडं. हा दगड रचितो त्या इटा बिटा आहे का? पाहिलं ना पोरं कसं भल्याला मारू राहिले. उत्तर चाल गपचित खाली. तर हेच दगड आपल्या इकडून तिकडून गोळा करून ना भरायचे. काकाने तर सोडले कोणताही वेळ न आवडता. ही चुकाट्याचं जपून ना. मी एका हातात मोबाईल म्हणून मी छोटे छोटे दगड टाकीत.
जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि.
केवढा इच्छू बा. उई उई. तुला आपण दगड तसाच दाबून देऊ राय गो तसाच. कशाला मारायचाच ना बिचारीला, आपण त्याला तकलीफ द्यायला गेलो, तो नाही आला मारायचा. खड्डा भरवायचा आपल्याला एवढा दगडांनी.
तर या ठिकाणी अशा प्रकारे आमचं काम एकदम ओके मध्ये पार पडलं. एकदम मुरुम आणावं लागा ना, प्लेन करून त्याच्या स्लॅब टाकायचा, म्हणजे काम एकदम फायनल आणि ओके होऊन जाईल. ते एवढे दगड उरले आपले, पण हे कुठे बी आपण वापरू शकतो. तर चला आता मुरुम घेऊन येऊ.